आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध शस्त्रसाठा बाळगणाऱ्यांविरोधात विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत मुंब्रा पोलिसांनी गुप्त माहितीद्वारे कारवाई करत देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसेंसह एका इसमाला रंगेहात पकडलाय. अटक केलेल्या आरोपीचं नाव जहीर अली मंचेकर, राहणार मुंब्रा, वयवर्ष सत्तेचाळीस असं असून मुंब्रा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक तेजस सावंत यांना गुप्त सूत्रांकडून माहिती मिळाली होती. एक इसम अवैध शस्त्र बाळगून M M valley D zone city रोडच्या निर्जन भागात येणार आहे. त्या माहितीद्वारे आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने सापळा रचून या आरोपीला पकडला आहे. या दरम्यान आरोपीकडून तीस हजार किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक हजार किमतीचे दोन जिवंत काडतुसे असं एकूण एकतीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी सांगितलंय की ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या निर्देशानुसार निवडणुकीच्या काळात कोणतीही बेकायदेशीर कृती किंवा अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई सुरू राहणार आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना अजिबात सोडलं जाणार नाही.
अमीनाबाद, मुंब्रा हा त्याच्या कब्जामध्ये एक गावठी पिस्टल आणि दोन त्यासाठी लागणारे जे राऊंड आहे ते बाळगताना मिळून आलेलं आहे. त्याला पकडून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याला माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर त्याला दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. त्याच्यासोबत अजून कोणी साथीदार आहेत किंवा त्यांनी ते कुठे आणलेलं आहे याचा तपास या दोन दिवसात केला जाईल. त्याचं रेकॉर्ड पण चेक केलेलं आहे. त्याच्यावर यापूर्वी असे कोणतेही गुन्हे नाही आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.